शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव ठाकरेजी, शिवसेनेचे युवासेना प्रमुख, शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे, या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय विभाग प्रमुख मनाली चौकीदार, माझे मित्र विधानसभा संघटक मनोज मोहितेजी, रमानजी ठाकूर, संदीप पाटीलजी, आमच्या प्रसादे मॅडम, देसाई मॅडम, सीमाताई आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होतोय, असे या शाखेचे शाखाप्रमुख सन्माननीय प्रसाद पाटीलजी, रेखाताई आणि चारकोपमधून सर्व शाखेमधून आलेल्या आमच्या महिला भगिनी मातानो, आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने खेळ पैठणीचा हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम या शाखेच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे घेऊन एक आपला शिवसेनेचा ठसा, साईनगरचा ठसा आणि या ठिकाणी कैलासवासी मोहिते साहेबांना आठवण केल्याशिवाय हा कार्यक्रम सुरू होऊ शकत नाही. म्हणून त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करा असे घोषणा करतो. माझ्यानंतर या विभागाच्या सन्माननीय विभाग प्रमुख मराठी चौकीदार आणि दोन शब्द शुभेच्छा द्याव्या.